हे हे फांदी म्हणत आहे.
हा, ते मधात येणारी फांदी आहे ना, पलीकडे येणारी फांदी. आता हे पहा, हे फांदी आहे, हे पलीकडे येणारी फांदी आहे, याला असं वाकून द्यायचं.
हो.
तुमचं गाव कोणतं आहे?
मीरापूर.
मीरापूर, तालुका वर्धा.
वर्धा. तहसील हो, वर्धा जिल्हा वर्धा.
आणि गाव मीरापूर.
मीरापूर.
आणि आपलं?
आष्टी, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ.
जिल्हा यवतमाळ. तुम्ही केलं काय पद्धतीने?
हो सर.
तुमचं वय किती आहे?
22 वर्ष.
22 वर्ष. आणि पहिल्या वर्षी शेती करायचं आहे का दुसरं आहे?
नाही, पहिले पारंपरिक पद्धतीने शेती करो, पण या वर्षी पहिलंच वर्ष आहे.
AMRUT PATTERN केलं. मग तुम्हाला घरचे ओरडले असतील ना?
घरचे पूर्ण विरोध.
विरोध आहे का सगळ्याचा?
टाकूच नको म्हणे, हे अंतर दाटत नाही म्हणे आपल्या शेतामध्ये.
नाही, दाटवायचं कशाला अंतर?
म्हणजे पॅक नाही होत बा फट्या.
नाही नाही नाही, हे जे आपल्याला सांगितलं होतं की नाही, हे दाटामुळे म्हणजे कापूस दाटला पाहिजे म्हणून सांगितलं होतं की नाही, याच्यामध्ये बघा आता मी शेतकऱ्यांना नेहमी सांगतो.
हा. हो हो.
आता बघा हे झाड आहे, आता हे झाड सरळ आहे, या झाडाला इकडे जे फळफांदी येणारी आहे आता या कंडिशनला, इकडे फळफांदी येणारी आहे, काय घेऊन वाढल?
हा. पात्या फुलं.
पाते आणि बोंड फुले घेऊन वाढल ना.
हो.
तिकडे जे फळफांदी जाणार आहे ते काय घेऊन वाढल?
पात्या पात्या बोल.
पण हे जर अंतर तुमचं मिळालं तर हे वाढेल का इकडं?
नाही.
याच्या मधात काय राहील का? सूर्यप्रकाश भेटेल का?
नाही.
तर हे आपल्याला घरच्यांना समजावून सांगायचं आहे. जसं तुमचं वय 22 आहे, तुम्ही पहिल्यांदा केलं ना, तुम्हाला विरोध वडिलांनी केला ना?
पहिल्या वर्षी. पूर्ण घरच्या आई बाबांना पूर्ण.
असं का? किती एकर लावलं मग तुम्ही?
3 एकर.
किती अंतर लावलं?
3.5 बाय 5.
3.5 बाय हे म्हणजे तुम्ही नवीन संशोधन लावलं. हा, 3.5 बाय 5 जमत नाही, एक तर 4-6 एक जमते किंवा 5-7 एक जमते. आणि खत किती झाले?
खत 5 फेर झालं.
टॉनिक्स, PGR वगैरे काय मारलं?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही मारलं.
हो.
दुकानदारांना औषध दिले तुम्हाला?
हो.
असं का? काय म्हटले ना काय कशाला नाही का?
नाही, टॉनिक गिनिक घेऊन जा म्हणे ते, पण सर म्हणलं हे नवीन पॅटर्न लावायचे आहे म्हटलं, तर याच्या मोनोशील आणि ते बुरशीनाशक वगैरे.
हा हा हा, असं का? हा हा, बुरशीनाशक वगैरे शेवटी शेवटी मारायचे, बुरशीनाशकाचं काही काम नाही.
शेवटी आता
आणि आता बघा बऱ्याच शेतकऱ्यांची समस्या आता यावर्षी अशी आहे की आमच्या शेताला मालच नाही म्हणतात, हे पात्या बोंड काहीच नाही म्हणतात.
नाही.
याचं कारण कसं आहे, यावर्षी सतत पाऊस आहे, जवळपास 40-45 झाले कंटिन्यू पाणी आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी 3 बायक लावलं, 4 बायक लावलं किंवा कमी अंतर लावलं की नाही, त्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये काय झालं, त्यांनी आधी भरपूर सारे खतं टाकले किंवा भरपूर साऱ्या फवारण्यामध्ये टॉनिक घेतलं, स्टिम्युलंट घेतलं, PGR घेतलं, त्याच्यामुळे काय झालं, याची वाढ ही अतिरिक्त झाली. आणि वाढ जर होत राहिली ना, आणि हे जर पात्या गळत राहिले तुमच्या शेतामध्ये, दाटण झाली, गरमी आहे समजा किंवा दाटण झाली, सूर्यप्रकाश भेटला नाही, तरी बारीक बारीक पातं गळत राहते. आणि जेवढे हे पातं गळत राहील की नाही, तेवढं तुमच्या शेतामध्ये कापसाची वाढ ही उभाट होईल. कारण याचं वजन कमी होत राहील. आणि याचं जे खाणे, आता कसं आहे, कुठलंही झाड आहे की नाही, याला अन्नद्रव्य लागते, याला जसं पानाला अन्नद्रव्य लागते, या बोंडाला अन्नद्रव्य लागते, या पातीला अन्नद्रव्य लागते, आणि येणाऱ्या फुलाला पण अन्नद्रव्य लागते. पण याच्या पात्या जर पडत राहिल्या तर याचा जे आहे ओव्हरडोस म्हणतो वाढण्याचा, हा डायरेक्ट वाढून जाते. त्याच्यामुळे कमी अंतरामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी लावलेलं आहे त्यांच्या शेतामध्ये बिलकुल पात्या आणि बोंड राहिले नाही, किंवा जे काही लागले ते सुद्धा आता गळून गेले, त्याच्यामुळे त्याची वाढ अतिरिक्त होते. त्याच्यामुळे जर आपण हा प्रयोग केला शेंडे बांधणीचा, जर शेंडे बांधणीचा मी तुम्हाला एक झाड दाखवलं का कुठं आहे बघा, एक आपण केलेलं आहे बघा, तुमच्या साईडला बघा शेंडे बांधली आहे, तो ते झाड बघा, त्याला बघा किती पलीकडून दोघं तिघ, त्याला बघा.
हा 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 वाला.